परिषद लातूर, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, उपस्थित सर्व अधिकारी, कर्मचारी आणि गावातील ज्येष्ठ नागरिक बंधू आणि भगिनींनो, खरं तर आपण ज्या गांधीजींच्या प्रतिमेचं पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात केली, त्या गांधीजींनी एक संदेश दिला होता आपल्याला, खेड्याकडे चला. म्हणजे खरा जर भारत पाहायचा असेल, खऱ्या लोकांचे काय समस्या आहेत, काय त्यांच्यासाठी काम करायचे हे जर पाहायचं असेल तर आम्हाला गावात जावं लागेल. आणि उलटं होतं आपल्याकडं प्रशासनात की तुम्हाला काय अडचण आली की तुम्ही तालुक्याला यायचं, तुम्ही आले की तिथं आम्ही सापडणार नाही, आम्ही कुठेतरी बैठकीला असतो किंवा काहीतरी का दौऱ्यावर गेलेलो असतो. त्याच्यामुळं प्रत्येक आठवड्यातून एक गाव निवडायचं आणि त्या गावामध्ये पंचायत समितीचे सर्व विभागाचे अधिकारी इथे येणार. म्हणजे गांधीजींनी सांगितले खेड्याकडे चला, प्रशासनानंच गावामध्ये यायचं आणि इथे येऊन लोकांच्या अडचणी समजून घ्यायच्या, जे काही कुठले कामं असतील, ज्या योजना असतील त्या सांगायच्या, कुणाचे काही प्रस्ताव प्रलंबित असतील किंवा नवीन काही प्रस्ताव घ्यायचे असतील तर ते घ्यायचे, की जेणेकरून गावातल्या नागरिकांचा त्याच्यामध्ये सहभाग होईल. लोकसहभाग म्हणजे काय? आपण लोकसहभाग म्हणजे असं समजतो की लोकांनी येऊन काहीतरी वर्गणी गोळा करायची, तो लोकसहभाग नाही. आता तुम्ही करत असाल मंदिराला वर्गणी गोळा करता, तो पण लोकसहभागच आहे. तुम्हाला आठवत असेल पूर्वी पाणी पुरवठ्याची योजना जर आणायची असेल तर 10% लोकसहभाग लागायचा, आठवते का? तुमच्या गावात झाली का तशी योजना लोकसहभागातून? परंतु लोकसहभाग म्हणजे काय, तर लोकांना प्रशासन आपलं वाटलं पाहिजे आणि प्रशासनाला सुद्धा लोकांची तळमळ किंवा लोकांच्या अडचणी समजल्या पाहिजेत, या उद्देशानं हा ग्रामदरबार आयोजित करण्यात येतो. आणि मला खरंच आनंद वाटला साहेब की आपण पाहिलं असेल तर इथं वैद्यकीय कॅम्प आहे, नवीन तपासणी देखील होती, हिमोग्लोबिनची तपासणी झाली, बीपी शुगर, म्हणजे आता आजार बदलले सगळ्यांचे. आता कधी मला आठवत नाही लहानपणी माझ्या आजोबांना, आजीला किंवा आईला बीपी होता म्हणून, आता सर्रास इथं म्हणजे आमचा बी तपासला तर कदाचित बीपी वाढलेला असेल. म्हणजे हे जीवनशैलीचे आजार झालेत, त्याचं सुद्धा आपल्याला कुठंतरी काय करायला पाहिजे, योग्य ठिकाणी योग्य वेळी उपचार जर गेला तर निश्चितच आपल्याला त्याचा फायदा होईल. दुसरी गोष्ट, नरेगाचे खूप सारी कामं सुरू आहेत, शाळेचे पण इथं शिक्षक उपस्थित आहेत, विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण कसं देता येईल त्याच्यासाठी गावाचा काही सहभाग घेता येईल. मला वाटतं ह्या गावाला शाळेला 3 लाखाचं बक्षीस देखील मिळालेलं आहे. आपण शाळेला क्रीडांगण देखील दिले. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सुरुवातच खेलो लातूरची चलबुर्गा गावातून केली. ग्रामपंचायत सुद्धा सर आपण ही DPC आणि नरेगाचं कन्व्हर्जन्स याच्यामधून खूप सुंदर ग्रामपंचायत, म्हणजे या गावातली लोक जागरूक आहेत, त्याच्यामुळे विकासाच्या एका चांगल्या टप्प्यावरती हे गाव पोहोचलेलं आहे. अजून देखील आपल्याला पुढे जायचं आहे आणि त्याच्यासाठी तुमचा देखील लोकांचा सहभाग, बचत गटाची चळवळ असेल, विविध शासकीय योजनांची कामं चांगल्या पद्धतीने होत आहेत की नाही, पशुसंवर्धन आपलं जे पशुधन आहे त्याच्यासाठी तपासणी होते की नाही, या सर्व एकंदरीत गोष्टी गावामध्येच येऊन होतील याच्यासाठी हा ग्रामदरबारचा उपक्रम आहे आणि निश्चितच तो आपण चलबुर्गावासियांनी यशस्वी केला. त्याच्याबद्दल मी तुम्हा सर्वांचं, गावकऱ्यांचं, सरपंच महोदयांचं मनापासून अभिनंदन करतो, तुमच्या प्रती धन्यवाद व्यक्त करतो. जास्त वेळ घेणार नाही, तुम्ही सकाळपासून इथं थांबलेले आहेत, आम्हाला देखील निलंग्याला जायचं आहे. पुन्हा एकदा सरांना विनंती करतो की, आणि सरांना म्हटलं की सर असा असा ग्रामदरबार आहे, सर म्हटले मी पण येतो, संवाद साधतो नागरिकांशी. त्याच्यामुळं सरांचं पुन्हा एकदा मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की आपण अतिशय म्हणजे सरांचं एवढं बिझी शेड्यूल आहे, त्याच्यातून सुद्धा त्यांनी वेळ देऊन आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित राहिली. पुन्हा एकदा सर्वच तालुकास्तरीय अधिकारी असतील त्या सर्वांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. तुम्ही गावकऱ्यांनी देखील तुमचे काही प्रश्न असतील, तुमचे काही प्रस्ताव असतील, ते प्रस्ताव ग्रामविकास अधिकारी यांच्याकडे द्यावेत आणि त्यांनी सुद्धा तात्काळ त्याच्यावरती त्या त्या विभागामार्फत पाठवून त्याची आपण निश्चितच पुढच्या 8 दिवसाच्या आत त्याच्यावरती कारवाई करू. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. खरंच आता म्हणजे BDO साहेबांनी जसं सांगितलं तर म्हणजे हा जो एक दिवस गावकऱ्यांसोबत जो आज कार्यक्रम झाला आपल्याला बोरग्याला, तर मला असं वाटतं सकाळी तुम्ही 10-11ला कार्यक्रम सुरू केला असेल आणि दुपारी 1 ते 1:30 म्हणजे बऱ्यापैकी जो कामचा मॅसेज होता की तर आपल्याला जो एक दिवस गावकऱ्यांसोबत जे काही शासनाचे विभाग आहेत जिल्हा परिषदचे, तर केंद्र सरकार किंवा राज्य शासनाच्या योजना असतील किंवा जिल्हा परिषदेच्या काही योजना असतील, तर त्या सर्व योजनांचा लाभ हा तळागाळापर्यंत जे गरजू लाभार्थी असतील तर यांच्यासाठी पोहोचवण्यासाठी हा जो कार्यक्रम आपल्या विभागामध्ये चालू आहे, तर अतिशय चांगल्या प्रकारचा कार्यक्रम जिल्हा ग्रामपंचायतीने आयोजित केला आणि सर्व शासकीय विभागांनी त्याला अतिशय चांगल्या प्रकारची उपस्थिती देऊन सर्व लाभार्थ्यांसाठी लाभ पोहोचवण्यासाठी जी काही मोहीम इथं हाती घेतलेली, तर खरंच आपल्या सर्वांचा इथं मी कौतुक करतो. आपण बघितलं असेल की आपले जे विभाग आहेत, आता मी ज्यावेळेस आढावा घेत होतो तर त्याच्यामध्ये मला असं जाणवलं की शाळा असेल, अंगणवाडी असेल, आपले पशुवैद्यकीय दवाखाने असतील, प्राथमिक आरोग्य उपकेंद्र असतील, तर या लोकांनी जर का चांगलं जर काम केलं तर ह्या ज्या काही योजना ज्या काही असतील तर त्या लोकांपर्यंत पोहोचतात. इथं पण आरोग्याचा कॅम्प मी बघितला, त्यानंतर शाळेचं काम पण बघितलं. मला आता BDO साहेबांनी सांगितलं की शाळेला या वर्षी या 24-25मध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळामध्ये 3 लाख रुपयाचं बक्षीस मिळालं. हे जे बक्षीस जे काय असेल तर ते शासकीय अधिकारी कर्मचारी असेल, तिथली तालुकास्तरीय यंत्रणा असेल आणि गावकरी या सर्वांचा सहभाग असल्याशिवाय त्या गावाला पुरस्कार मिळत नाही. विकास कामांचा जर विचार केला तर ग्रामपंचायत कार्यालय अतिशय चांगल्या प्रकारचं झालेलं आहे आणि आपण जिथं बसलेलो आहे तर हे जे मंदिर आहे तर मंदिरामध्ये पण बसल्यानंतर सर्वांना माहिती किंवा आपल्याला वाटत असेल की अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण, ज्या गावामध्ये आध्यात्मिक वातावरण आहे त्या गावाचा विकास आणि त्या गावाचे लोक जे काय असतात तर ते एकमेकांचा समन्वय अतिशय चांगल्या प्रकारचा राखला जातो असं मला तरी वाटतं. या ठिकाणी खरंच तुम्ही सर्व अधिकाऱ्यांनी चांगला कार्यक्रम केला त्याबद्दल मी आपलं कौतुक करतो आणि या ठिकाणी आम्हाला बोलवलं, आमचा सत्कार केला त्याबद्दल मी खरंच आपला इथं आभार मानतो. मी जास्त वेळ घेणार नाही. मी माझे दोन शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक दिवसीय ग्रामसभा म्हणून शासनातर्फे आपण राबवत आहोत. त्या कार्यक्रमाला आपल्या कार्यकारी अधिकारी साहेब, गटविकास अधिकारी साहेब आणि सर्व याचे अधिकारी येऊन आपणाला गावकऱ्याला चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. पण ही लोक तज्ज्ञ लोक आलेले आहेत, सुशिक्षित लोक आहेत आणि ते तुमच्या मार्गदर्शनासाठी इथे येतात ह्या गावात. आणि प्रत्येक गावाचा विकास व्हावं ही महात्मा गांधीची शिकवण ती आपल्या दारापर्यंत आणून दिली. आणि ह्या जे आतापर्यंत एज्युकेशनच्या लोकांना सांगितले, शेख सरांना चांगलं मार्गदर्शन केले, हा त्यांचं तर तुम्ही थोडं गावकरी लोकांना अनुकरण केलं आणि आपलं जी लहान मुलं आहेत, हा खरा आपला गावाचा पाया ही शिक्षण आहे. आणि शिक्षण ही पहिलीपासून अंगणवाडीपासून पाचवीपर्यंत अतिशय मूल्यवान गरज आहे. ही शिक्षणाचं मूळ आहे आणि ही मूळ आपल्या प्राथमिक शाळेतच रुजलं जातं. पण आज आपण सगळे ते इंग्रजी इंग्रजी शाळेच्या मागं लागलो. इंग्रजी शाळेचे काय दोष काय ही आपले शेख सरांना तुम्हाला सांगितले. हा मूळ शिक्षण हे मराठी भाषेतूनच झालं पाहिजे, आपल्या बोली भाषेतून झालं पाहिजे. हा शेख सरांना सांगितलेला मोठा सिद्धांत आहे आणि ती तुम्ही आम्ही पालकांना चालू केला पाहिजे. अधिकारी लोक सांगून उपयोग नाही. हा तर आपले लहान मुलं आपण कुठं तर इंग्रजी शाळेला पाठवणार, काय ती इंग्रजी शाळा शिकवते ती आपणाला बी कळत नाही, त्या मुलाला बी कळत नाही. हा आज आपली शाळा तालुक्यात प्रथम आली, 3 लाखाचं बक्षीस मिळवलंय. हा आणि आज 50,000 वाक्य आज तिथला कुणी बी सर 50,000 वाक्य आज तयार केलेले आहेत. चला कुणी एका 10वी 11वीचा तुम्ही तिथला तालुक्यावरला जिल्ह्यावरला एक विद्यार्थी आणा आणि आमच्या तिसरीच्या विद्यार्थ्यासमोर बसवा, कॉम्पिटिशन लावा आणि त्यानं जर मागं हरला तर मी तुम्हाला 1 लाख रुपये बक्षीस. मग एवढं चांगलं काम करणाऱ्या माणसाला जर तुम्ही प्रोत्साहन देत नाही आणि उगं कुठं तर कुणाच्या तरी फसवेगिरीला, भूलतापाला, दिखाव्याला बळी पडतंय, ही चुकीचं आहे ना. बरं ती लोक स्वतः 8 शिक्षक ह्या पवळे सरांना वाटले कॉम्प्युटर स्वतःच्या पैशातून, गावाच्या नाही एकी नाही. 50,000 वाक्य ज्या विद्यार्थ्यांना तयार केला त्याच्या घरी जाऊन सत्कार केला. मग असे एवढं जीवापाड झटणारे माणसं आहे त्याला काहीतरी आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे ना. हा तर ठीक आहे, आता आतापर्यंत सगळ्याच लोकांना मार्गदर्शन केले. महसूलचे तलाठी साहेब आहेत, बचत गटाचे भोसले मॅडम आहेत, तर त्याचा योग्य उपभोग घ्या. आणि काही अडचणी आल्या तर इथं पंचायत आहे, पंचायतला सांगा. पंचायत नाही म्हणली तर मग तुम्ही तालुका आहे, जिल्हा आहे, तिथं जावा आणि सगळेजण आपला शासनाचा योग्य कार्यक्रम कसा आपल्या पदरात पाडून घेता येईल आणि हित कसं करून घेता येईल त्यासाठी आहे. प्रत्येक शासनाचं योजना ती लिहून समजा निघाली किंवा मुख्यमंत्र्यांनी दिली तर ती आपल्या घरापर्यंत, प्रत्येक व्यक्तीपर्यंत त्याचा लाभ झाला पाहिजे, तर त्या योजनेचं महत्त्व आहे. नुसतं वरून योजना करून महत्त्वाचं नाही आणि त्याच्यासाठी आपण प्रयत्नशील असलं पाहिजे आणि वेळोवेळी सभा ह्याला मिटिंगला तुम्ही आलं पाहिजे. आणि काही तुम्हाला अडचणी आल्या तर ते आहेतच अधिकारी, पण तुम्ही समजूनच घेणार नसाल तर आता समजावायचं कुणाला? हा, तर तुम्ही असं करू नका. काय असेल ते आपले मतभेद बाजूला ठेवा, पण शासनातर्फे काही योजना असेल ती सगळे तुम्ही आत्मसात करून घ्यावं. आणि सर्व अधिकारी आले, चांगल्या गोष्टीचं आपणाला ज्ञान दिलं, असंच वेळोवेळी तुम्ही येत जावा, आम्हाला मार्गदर्शन करीत जावा. त्याच्यामुळं आमचा तुमचा सगळ्याचा मी आभार मानतो आणि आलेले गावकरी आणि मित्रमंडळी, शिक्षक मंडळी या सगळ्याचा आभार मानून दोन शब्द संपवितो आणि ही ग्रामसभा संपली असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.